दिग्रस येथे विविध धार्मिक सामाजिक उपक्रम स्पर्धांसह संत सेवालाल महाराज जयंती साजरी. बंजारा वेशभूषा, लेंगी गायन, प्रचंड गर्दीमुळे लक्षवेधी ठरली मिरवणूक. दिग्रस येथे महान संत श्री सेवालाल महाराजांची 285वी जयंती विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम व स्पर्धांद्वारे थाटात साजरी करण्यात आली. तसेच काल शहरात दिनांक 16 फेब्रुवारीला निघालेली विशाल मिरवणूक देखील लक्षवेधी ठरली. दिग्रस येथील बंजारा सांस्कृतिक भवनात काल सायंकाळी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे व झेंडा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी असंख्य समाजबांधव उपस्थित होते. दुपारी लेंगी गायन व भजनाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी पूर्वी भोगविधी व स्वागत समारंभ पार पडले. दुपारी शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. संत श्री सेवालाल महाराजांच्या जीवन व चरित्र्यावर आधारित तसेच अस्सल ग्रामीण संस्कृतीची आठवण करून देणारे देखावे, भजन, पारंपरिक बंजारी वेशभूषेतील चिमुकले, महिला, पुरुष व सजलेली बैलगाडी व गणवेशधारी डफलीवाले सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. बंजारा समाजाचे नायक व माजी जिल्हा परिषद सदस्य लखन राठोड, कारभारी रमेश पवार व ह.ब.प. खेमचंद महाराज यांच्या हस्ते विविध स्पर्धांचे बक्षीस वाटप करण्यात आले. विजेत्यांना रोख रक्कम व शाल श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर राठोड, LP Rathod, Hansraj Rathod, माजी नगरसेवक बाळू जाधव, जॅकी राठोड, कैलास चव्हाण, धीरज आडे, सुरेश उर्फ बाडी जाधव, गोपाल राठोड, ललित राठोड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बक्षीस वितरण व इतर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन PG Rathod यांनी केले. यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शहर व ग्रामीण भागातील असंख्य बंजारा बांधव यावेळी उपस्थित होते. संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती सदस्य, इतर संघटनेचे पदाधिकारी व समस्त बंजारा बांधवांनी उपरोक्त सर्व कार्यक्रम, स्पर्धा व मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला. ATV Maza, Abdul Rafiq, Digras, Yavatmal.
तर येथे साजरी करण्यात येते. त्यानिमित्ताने 285वी सेवालाल महाराज जयंती उत्सव स्थापना दिग्रस येथे करण्यात आली. काल 15 तारखेला सकाळी बापूच्या प्रतिमेचं पूजन होऊन संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम होऊन आज दरवर्षीप्रमाणे संत सेवालाल महाराज यांची भव्य रॅली दिग्रस शहराच्या प्रमुख मार्गावरून निघाली आणि तिची सांगता आज स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या सभागृहामध्ये संध्याकाळी 5 वाजता इथं सर्व रॅलीमध्ये जे भाविक भक्त आणि जे कलाकार आणि वाद्यमंडळ, भजनी मंडळ जे उपस्थित झाले होते त्यांचा रीतसरपणे सत्कार करून आज या रॅलीचा इथे समारोप होत आहे.
आई भवानी जगदंबा माता आणि आज ज्यांची 285वी जयंती साजरी करण्यात आहे ते जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांना मी प्रथम वंदन करतो. आज दिग्रसमध्ये संपूर्ण बंजारा समाजातर्फे जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवामध्ये दिग्रसमधील नव्हे, दिग्रस परिसरातील संपूर्ण बंजारा समाजांनी सहभाग घेतला होता. यामध्ये आयोजकातर्फे दिग्रसचे नायक, कारभारी आणि तरुण उत्साही मंडळी यांच्यातर्फे या ठिकाणी विविध स्पर्धा आयोजित केलेली होती. त्यामध्ये बैलगाडी सजावट स्पर्धा, त्यानंतर बंजारा महिला वेशभूषा या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि यामध्ये महिलांनी आणि बैलगाड्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि दिग्रसमध्ये एक मोठ्या उत्साहानं ही रॅली काढून त्याचा समारोप आज या बंजारा समाज भवन या ठिकाणी त्याचा समारोप झालेला आहे आणि प्रसाद वाटप करून हा समारोप झाला आणि सगळ्यांनी हा प्रसाद घेऊन या कार्यक्रमाचा समारोप केलेला आहे. मी या ठिकाणी दिवाकर भाऊ राठोड, दिग्रसचे नायक लखन राठोड, दिग्रसचे कारभारी श्री रमेशजी पवार, जॅकी राठोड, बाळू जाधव हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचा या ठिकाणी या यशस्वी कार्यक्रमाबद्दल मी या आयोजनाबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं संपन्न झाला असं या ठिकाणी मी जाहीर करतो.